महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वळसंग पोलीस स्टेशन A P I सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा वळसंग पोलीस स्टेशन या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी वाढदिवसानिमित्त विविध मान्यवर उपस्थित होते. राजकीय, सामाजिक तसेच पत्रकार उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र पोलीस टाईम्स मुख्य संपादक उमेशजी काळे, सहसंपादक विनायक नंदाल, महाराष्ट्र प्रतिनिधी संगीता क्षीरसागर, महाराष्ट्र प्रतिनिधी नरेश कापसे, महाराष्ट्र पोलीस टाईम्स परिवाराकडून सनगले साहेब यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सनगले साहेब यांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे आभार मानले.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.